नमस्कार, आता आपण बघतात S L nine Marathi news. Petrol पंपावरली जी गर्दी आपल्याला जी दिसते, ही गर्दी कशासाठी आहे? आज हे महाराष्ट्रातील अनेक पेट्रोल पंप बंद आहेत. याचं कारण की जे केंद्र सरकारने जो कायदा काढला, जो ट्रक चालकासाठी जो काढला, वाहन चालकासाठी जो कायदा काढला, त्या कायद्याला विरोध करण्यासाठी महाराष्ट्रातील ट्रक चालक, ट्रक ड्रायव्हर, वाहन चालक, वाहन ड्रायव्हर यांनी अक्षरशः महाराष्ट्रामध्ये संप पुकारलेला आहे. याचा अर्थ की त्या कायद्याच्या विरोधात ट्रक चालक आहे, वाहन चालक आहे आणि याचे परिणाम सर्वसामान्य शेतकऱ्यांना भोगावे लागतात. आपण एस एल नाईनवरती बघू शकतात, पेट्रोल पंपावरती प्रचंड अशी गर्दी पेट्रोल टाकण्यासाठी झालेली आहेत आणि अचानक हे पेट्रोल पंप आता बंद होत आहेत. हे बंद क हे बंद होऊन हे सुरू कधी होतील हा एक मोठी शंका निर्माण झालेली आहे. आपण एस एल नाईनवरती ही गर्दी बघा की केंद्र शासनाच्या विरोधात ह्या ट्रक चालकांनी जो संप पुकारला याचे परिणाम सर्वसामान्य शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत, सर्वसामान्य नोकर स्टॉपांना भोगावं लागत आहेत. या महाराष्ट्रामध्ये अनेक असे पेट्रोल पंप बंद आहेत, अनेक असे ट्रक चालक यांनी यांच्या गाड्या साईडला लावून कडक उपोषण यांचं चालू आहेत. S L nine Marathi news, Yeola.